सर्वांनी एकत्रित काम करून हा गळीत हंगाम यशस्वी पूर्ण करावा. एकत्रित प्रयत्नामुळेच आपण अल्पावधीमध्ये दहा टनी कारखाना उभारू शकलो. आता ऊस तोडणीसाठी यापुढे हार्वेस्टरचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. नैसर्गिक संकट असले तरी हंगाम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊ, असे प्रतिपादन जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. पद्मश्री डॉ.विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की निसर्गाचे मोठे संकट आपल्यासमोर आहे, पण याही परिस्थितीत ग्रामीण अर्थकारणाला स्थैर्य देणाऱ्या साखर कारखानदारीला पुढे घेऊन जावे लागणार आहे. एक नोव्हेंबरपासून कारखाने सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यादृष्टीने गाळपाचे नियोजन करावे लागेल. ऊस तोडणी पुढे असलेले आव्हाने पाहता हार्वेस्टरचा वापर करावाच लागणार आहे. सरकार आता हार्वेस्टरसाठी पस्तीस टक्के अनुदान देत आहे. गाळप निर्धारित वेळेत पूर्ण व्हावे यासाठीच आपण आपल्या कारखान्याची गाळप क्षमता वाढविली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अतिशय कमी कालावधीत या कारखान्याची उभारणी करून विक्रम केला आहे. यामुळे आता गाळप क्षमता वाढेल. त्यादृष्टीने ऊसाचा पुरवठा कशा पद्धतीने होईल याची काळजी सर्वांनी घ्यावी. विक्रम गळीत हंगामाचे उद्दिष्ट सर्वांच्या सहकार्याने आपण पूर्ण करू. प्रारंभी सौ अर्चना आणि विजय काशीनाथ म्हसे, सौ सुरेखा आणि बापूसाहेब चांगदेव कडसकर, सौ हिराबाई आणि भास्कर विठ्ठल पाटोळे तसेच सौ सुप्रिया आणि विजय उत्तमराव कडू यांच्या हस्ते बॉयलरचे पूजन करण्यात आले. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.